नमस्कार, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar जंगल मेडिसिन या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर आज हा जो काय मला महाराष्ट्र उद्योग सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस हा भेटलेला आहे, तर हे जो काय व्हिडिओ आहे, हा जो काय पुरस्कार आहे, हा फक्त आणि फक्त जे Bhimashankar जंगल मेडिसिन या यूट्यूब आपल्या ग्रुपमध्ये आहेत ते सर्व ह्या आपल्या पेशंटमुळे आणि कस्टमरमुळे सगळं काही जे काही आहे हे तुमच्यामुळेच मला हा पुरस्कार भेटलेला आहे. आज जो काय आहे मी इथे हा तुमच्यामुळे आहे आणि एक माझ्या आई वडिलांमुळे सुद्धा हा मी इथे उभा आहे. तरी पुन्हा एकदा तुमचे स्वागत करतो आणि तुमचे मनापासून आभार मानतो. जे काही तुम्ही प्रेम मला आत्तापर्यंत दिलेत ते पुढे सुद्धा मला प्रेम असंच टिकून ठेवा आणि पुढे सुद्धा असेच नवीन नवीन मला पुरस्कार तुमच्यामार्फत मला मिळतील ही मी ही मी आशा बाळगतो आणि तुमचा सपोर्ट मला नेहमी असेल. आणि इथून पुढे जे काही तुम्हाला औषधांमध्ये अजून काही अपडेट्स मिळतील म्हणजे तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मिळतीलच. आणि तुम्ही काही गोष्टी मला पर्सनली शेअर पर्सनली मेसेज करा की सर अमुक अमुक ह्या आजारावरती सुद्धा आपल्याला औषध अवेलेबल झाले पाहिजे, तर ते मला जर कळेल तर बरं होईल, कारण की तेवढे तेवढे मी प्रयत्न करेन तुम्हाला अजून नवीन नवीन आजारावरती औषधं उपलब्ध करेन. आणि त्याच्यावर आता जसे शंभर टक्के रिझल्ट देतो तसे मी सुद्धा पुन्हा एकदा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. आपला हा जर यूट्यूब चॅनल तुम्ही जर बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.